नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे श्रावण मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी नागपंचमी हा सण आला आहे. तर नागपंचमी हा जो सण आहे तर आपल्या हिंदू धर्मामध्ये एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा केली जाते. त्यांच्या आशीर्वादाने सर्व दोष निवारण आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. तर नागपंचमी हा जो सण आहे तर श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा होतो. तर मग यावर्षी एकोणतीस जुलै वार आहे मंगळवार, या दिवशी हा जो सण आहे तर हा सण साजरा होणार आहे. तर आपल्याकडे म्हणजेच की आपल्या संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये नागपंचमी हा जो सण आहे तर कशा पद्धतीने साजरा करतात. तर बहुतेक स्त्रिया या दिवशी काय करतात की उपवास करत असतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून मग त्याची पूजा केली जाते. आता बऱ्याच वेळा काय होतं की शहरी भागांमध्ये वारूळ वगैरे नसतं किंवा मंदिर वगैरे जवळपास नसेल तर त्यावेळेस मग घरामध्येच नागदेवतेचा फोटो लावून पूजा करण्याची पण पद्धत आहे. तर आता काही ठिकाणी काय करतात की ज्या ठिकाणी वारुळा वारूळ असेल तर त्या ठिकाणी महिला वारुळाची पूजा करत असतात. तसेच मग मंदिर असेल तर मंदिरात जाऊन पण पूजा केली जाते. तर नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते, धूपदीप लावून पूजा केली जाते. तर दूध लाह्यांचा नैवेद्य दिला जातो. तर काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य केला जातो. तर या दिवशी मग झोका खेळण्याची पण प्रथा आहे. तर सर्व महिला एकत्र येऊन मग झोका खेळत असतात. आता ही पद्धत जी आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. त्यामुळे मग तुमच्या इकडे ज्या पद्धतीने नागपंचमी हा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्ही मग नागपंचमी हा जो सण आहे तर साजरा करायचा आहे. तर आता नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेची सेवा तर करतच असतो, पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामधील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपली कोणतीही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला घरात एक हे जे फूल दिसत आहे फोटोमध्ये तर हे पांढऱ्या धोत्र्याचं फूल आहे. त्याला आपण धतुरा पण म्हणतो, धोत्रा पण म्हणत असतात, दोन नावाने ओळखले जाते. तर हे फूल तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही ते फूल घरी घेऊन यायचं आहे किंवा मग जिथे पूजेचं वगैरे साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला हे फूल सहज उपलब्ध होईल. तर हे फूल घरी आणायचं आहे. तर त्याचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आज घेणार आहोत. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण कुठल्या गोष्टी करू नये, कोणते नियम पाळले पाहिजेत. तर त्यामध्ये जी लोकं शेती वगैरे करतात, आपली शेतकरी, तर जमिनीची नांगरणी करत नाहीत. तसेच मग चाकू, सुरी, कोयता, शेतात वापरली जाणारे अवजारे याचा मग वापर या दिवशी केला जात नाही. आता शेतकरी जे आहेत तर नागपंचमीच्या आदल्या दिवशीच जनावरांसाठी जो चारा वगैरे लागत असतो तर तो आदल्या दिवशीच कापून ठेवत असतात. तसेच मग महिलांनी पण किचनमध्ये चाकू सुरी याचा वापर करू नये, कुठल्याही भाजीपाला वगैरे कापू नये, कारण की नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले जे पदार्थ आहेत तर ते पदार्थ पण खात नाहीत. तर आता हे पण नियम आहेत. त्यापैकी सगळ्यात एक महत्त्वाचा नियम म्हणजे त्या महिलांनी नागपंचमीच्या दिवशी केस धुतले जात नाहीत, कारण की केस धुतले तर मग जे केस निघत असतात तर ते नागाच्या तोंडात जातात, म्हणून मग आपल्याला आपल्या घराला संकटे, विघ्न, दोष लागत असतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी चुकूनही केस धुवू नये. तर हे जे नियम आहेत तर हे नियम पाळले पाहिजे नागपंचमीच्या दिवशी. जरी तुम्ही उपवास केला नसेल तरीही चालेल, पण हे महत्त्वाचे नियम आहेत तर हे आवर्जून नियम पाळायचे आहेत. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर एखाद्या व्यक्तीला कुंडलीमध्ये दोष सांगितले असतील तर मग ते दोष दूर होण्यासाठी घरामध्ये काय करायचं आहे, धनप्राप्ती होण्यासाठी तर जे कापूर आहे तर कापुराची वडी ज्यावेळेस घरातील व्यक्ती स्नान करणार असतील तर त्यावेळेस त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये भीमसेनी कापूर असेल किंवा साधा कापूर असेल तर एक कापुराची वडी टाकून स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते, घरातील गरिबी नष्ट होते. मग त्याचप्रमाणे आपण नागदेवताला दूध तर अर्पण करतच असतो. नागदेवताची आपल्यावरती कृपा राहावी, नागदेवता आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून मग आपण नागदेवताला दूध अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे मग घरातील प्रत्येक व्यक्ती स्नान करत असताना त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर दूध टाकायचं आहे. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते आणि नागदेवता त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात. तर मग हे जे फूल आहे तर आपल्याला कधी घेऊन यायचं आहे, तर हे फूल आपल्याला सकाळी घेऊन यायचं आहे घरी. ते फूल घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, त्या फुलाला मग तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यावरती गंगाजल टाकू शकता किंवा मग तुम्ही ते फूल पाण्यानं धुतलात तरीही चालेल. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. ते फूल घ्यायचं आहे. आता प्रत्येकांकडे भगवान शिवशंकराचा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा हे असतेच, तर त्या फोटो पुढं किंवा मूर्ती पुढं आपल्याला फूल ठेवायचं आहे. त्या अगोदर आहे त्यांच्यावरती अभिषेक घालायचा आहे. एक तांब्या भरून जल घेऊन अभिषेक घालायचा आहे, दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर मग भस्म लावायचं आहे आणि एक बेलपत्र किंवा एकवीस बेलपत्र पण तुम्ही अर्पण करू शकता. आणि ते जे आपण फूल आणलं आहे तर ते फूल मग भगवान भोलेनाथाला अर्पण करायचं आहे. भोलेनाथाला अर्पण करून झाल्यानंतर मग आपल्याला एकवीस वेळा ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि ते फूल जे आहे तर थोडा वेळ तिथेच ठेवायचं आहे. आणि ते फूल ठेवल्यानंतर मग तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. कोणतीही इच्छा असेल, घरामध्ये म्हणा पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये नोकरी, एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये अडचणी येत असतील, घरामध्ये सुखशांती नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये दारिद्र्य आहे जे असेल ते सांगायचं आहे आणि ते फूल थोडा वेळ तिथे ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, जिथे कुठे जवळपास भगवान भोलेनाथाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना मग भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत तर मंदिरामध्ये पण त्या वस्तू घेऊन जायचं आहे. एक दूध घेऊन जायचं आहे आणि एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही बेलपत्र घेऊन जाऊ शकता, पांढरी फुलं घेऊन जाऊ शकता किंवा मग इतर कुठलेही तुम्ही ज्या भगवान भोलेनाथाला वस्तू प्रिय आहेत त्या आवर्जून घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती आणि त्यानंतर दूध अर्पण करायचं आहे. आणि दूध अर्पण करून झाल्यानंतर ज्या वस्तू घेऊन गेला आहेत त्या एक एक करून अर्पण करायचं आहे. आता कोणतीही सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओम नमः शिवाय हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला त्या ज्या वस्तू अर्पण करून झाल्यानंतर आपण जे फूल घेऊन गेला आहे तर ते फूल पण भोलेनाथाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर तिथे बसायचं आहे आणि एकवीस वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही जी इच्छा घरी सांगितली आहे तीच इच्छा मग भगवान भोलेनाथाला मंदिरामध्ये पण तीच इच्छा सांगायचं आहे. तुमची इच्छा सांगून झाल्यानंतर मग तिथे थोडा वेळ बसायचं आहे आणि तुम्ही जे फूल अर्पण केलं आहे तर ते फूल मग अगोदरच घरून जात असताना एखादं पांढरं पूजेमधलं वस्त्र घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ते जे फूल आहे तर ते फूल आपल्याला त्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि ते फूल घरी घेऊन यायचं आहे आपल्याला. सरळ घरी आल्यानंतर आपण घरामध्ये आता पैशासाठी करत असेल, घरामध्ये जिथे कुठे तिजोरी असेल तर तिथे आपल्याला ते फूल मग ठेवायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरातील कोणतीही इच्छा असेल तर त्या व्यक्तीसाठी जर करणार असेल तर खास त्या व्यक्तीजवळ ते फूल ठेवायला द्यायचं आहे किंवा तुम्ही घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचं एखादं दुकान आहे तिथे मग ठेवायला देऊ शकता किंवा तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता. यामुळे काय होईल की आपल्या घरातील कोणतेही इच्छा असतील तर त्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात किंवा घरामध्ये दारिद्र्य आहे तर दारिद्र्य नष्ट होते. कारण की हे फूल ज्यावेळेस आपण मंदिरातून घरी आणू त्यावेळेस आपल्यासोबत भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद असतो आणि भोलेनाथ आपल्यासोबत असतात, त्यामुळे आपल्या घरातील कोणत्याही अडचणी ज्या असतील तर त्या दूर होतात. म्हणून मग नागपंचमीचा योग आहे श्रावण महिन्यातला, म्हणून आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर ज्या महिलांना हा उपाय करायचा आहे त्यांना मासिक धर्म नसेल तर हा उपाय करता येईल. घरामध्ये सुतक असेल तर कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.